नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी एकदम असे झटपट तयार होणारे क्रिस्पी असे चिरोटे घेऊन आलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि हातात घेतल्यानंतर एकदम असे मस्त असे क्रिस्पी असे होणार आहेत. बघा, चुरल्यानंतर एकदम मस्त चुरा झालेला आहे आणि हे खायला असे कडक वगैरे काही लागत नाही, एकदम तोंडात घातले की एकदम असे क्रिस्पी आहे. खूप असे सुंदर असे खूप छान लागतात हे चिरोटे या पद्धतीत जर तुम्ही केलात तर. आणि काही काही जणांचे काय होतात, चिरोटे ना जेव्हा आपण तेलात जेव्हा सोडतो तेव्हा ते चिरोटे काय होतं, तेल खूप खाल्लं जातं त्याच्यामध्ये आणि ते नंतर काढल्यानंतर सगळं असं ते तेल नंतर उतरत राहतं. आणि काही काही जणांचे काय होतात, चिरोटे आपण काढल्यानंतर थंड झाल्यानंतर ते चिरोटे नरम पडतात. तर तसं काही होऊ नये म्हणून मी असे योग्य प्रमाणात मी हे चिरोटे घेऊन आलेले आहे. आणि माझ्या ह्या चिरोट्यामध्ये खासियत म्हणजे काय आहे, तर या चिरोट्यामध्ये जर तुम्ही पिठी साखर जरी नाही घातली तरी हे चिरोटे एकदम असे गोडूस तयार होतात आणि खूप सुंदर आहेत. तर हे चिरोटे मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी काय केलेलं आहे, दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तर मी तुम्हाला प्रमाण दाखवते. मी ह्या वाटीनी वाटी तुम्हाला दाखवते, त्या वाटीनी मी हा दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी रवा घालणार आहे. हा एकदम झिरो नंबरचा रवा आहे, तर हा मी दोन चमचे रवा घातलेला आहे. दोन अडीच चमचे रवा हा घालायचा आहे. आता मी तुपाचं मोहन करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा पोहे खायचा जो चमचा आहे तर हा जरा छोटा आहे, तर त्याच्यापेक्षा जरासा मोठा असला तर तुम्ही दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तर मी आता छोटा चमच असल्यामुळे याला तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तर ह्याला त्या चांगलं मी गरम करून घेणार आहे. तर आता हे बघा मस्तपैकी असं गरम झालं आहे छानपैकी. बघा हा तूप गरम करून घेतला आहे. तर आता हा रवा वगैरे जरा थोडा आधी मी मिक्स करून घेते चमच्यानी आणि मग हा तुपाचा मोहन मी याच्यात घालणार आहे. तर हे तूप गरम असल्यामुळे हाताने आधी नाही करायचं, पहिले चमच्याने व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हाताने चांगलं आता हे तूप सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता असं मी हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. तर तुम्ही चिरोटे करताना काही काही जण पिठी साखर घालत नाही, पण ह्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची, यानी चिरोटे खूप सुंदर होतात आणि एकदम क्रिस्पी पण होतात. तर मी आता ह्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. तर दूध मी हे मगाशी जे मैदा घेतलेला होता त्या वाटीनीच पाव वाटी दूध घेतलेलं आहे. आणि दूध पहिले एकदा मिक्स करून घ्यायचं, नंतर मग त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला दुधानेच मिक्स करायचं असेल तर तुम्ही दुधाचाच वापर करू शकता. मी मी अर्धं थोडं दूध वापरलं आहे आणि थोडं पाणी वापरलेलं आहे. तर असं मी करून चांगलं असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे मी.
तर आता बघा मस्तपैकी असा हा मी जास्त पातळ वगैरे केलेला नाही आहे, मीडियम असा गोळा करून घेतला आणि ह्याला पंधरा मिनटासाठी वीस मिनटासाठी हा पीठ साईडला ठेवायचा आहे. तर ह्याच्यासाठी मी साठा तयार करून घेते. तर आता ह्याच्यामध्ये मी तूप घेते. तर तूप हे मी तीन चमचे तूप घेणार आहे. आता तीन चमचे तूप घेऊन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये सुद्धा पिठी साखर घालायची आहे. तर मी ह्याच्यामध्ये फक्त एक चमचा पिठी साखर घातलेली आहे. तर आता ही पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर त्याच्याने मग तुम्हाला चिरोट्यामध्ये वरतून पिठी साखर घालायची काहीही गरज नाही आहे. जर तुम्हाला घालायचं तर घालू शकता, कारण पिठी साखरचा वापर एवढाही आपण केलेला नाही आहे, थोडाच केलेला आहे. तर तुम्हाला वरतून तुम्ही चिरोट्यामध्ये तुम्हाला पिठी साखर पाहिजे तर तुम्ही घालू शकता. तर आता हा मी साठा तयार करून घेतलेला आहे. आता मग अशी मी पीठ मळून ठेवलं होतं, तर त्याचे आता मी चांगले व्यवस्थित एकदा पहिला तो पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. तर बघा चांगला असा हा मुरलेला आहे पीठ. आता ह्याचे मी गोळे करून घेणार आहे. तर आता मी हे गोळे करून घेतलेले आहे. तर आता मी ह्याच्या चपात्या अशा लाटून घेणार आहे. आता गोळे सगळे तयार करून घेतले. आता मी हे चांगल्याचा व्यवस्थित ह्या चपात्या सगळ्या लाटून घेते. आणि बघा तर हे असे जाडसर नाही, थोडे पातळच लाटायचे, तर त्याच्यामुळे ते क्रिस्पीपणा पण त्या चिरोट्यांना बरे येतात. तर आता मी हे व्यवस्थित बघा असे हे सगळे मी लाटून घेते. तर झालेले आहेत आता. तर तर आता मी ह्या चपात्यांना साठा लावून घेते. तर काय करायचं, आधी थोडंसं पीठ टाकून घ्यायचं खाली, म्हणजे ती चपाती चिटकू नये म्हणून. तर आता मी थोडंसं पीठ थोडं शिंपडलेलं आहे व्यवस्थित, जास्त नाही, थोडंसंच घालायचं आहे. आता ह्याला चांगला व्यवस्थित असं साठा लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं पातळ असा साठा लावून घ्यायचा आहे. तर हाताने चांगलं व्यवस्थित मी हा साठा सगळ्या ह्यांना लावून घेते. तर आता मी ह्याला मी ह्याला एका चपातीला मी साठा लावून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर दुसरी चपाती आपल्याला ठेवायची आहे. तर बघा असं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता दुसरी चपाती पण मी टाकलेली आहे, त्याच्यावर पण तसंच सेम प्रोसिजरनी हा साठा लावून घ्यायचा आहे.
तर आता मी दुसऱ्या चपातीलाही लावून घेतलं. तर तिसरी चपाती ती पण सेम तसंच प्रोसिजर आहे, त्यालासुद्धा असाच साठा हा लावून घ्यायचा आहे. तर आता तिन्ही चपात्यांना मी हा साठा लावून घेतला आहे. मी तीनच घेतल्या, तुम्हाला पाहिजे तुम्ही पाच चपात्या पण घेऊ शकता, पण मी तीनच घेतलेल्या आहेत. आता ह्याला असं बारीक बारीक असं हे राऊंड करून घ्यायचं आहे. तर ह्याला अशी मोकळी अशी जागा ठेवायची नाही, व्यवस्थित असं राऊंड करून घ्यायचं आहे. आणि मग हाताने जर असं हे करायचं आहे, जास्त जोर लावायचा नाही, अलगद हातानेच करायचं आहे. तर आता ते झालेलं आहे बघा. तर आता हे बघा मस्त अशी मी राऊंड केलेलं आहे तयार. आता ह्याला मी कट करून घेते. तर आता असे हे बघा सुरीने मी आता कट करून घेतलेले आहे. तर आता हे सगळे असे मी भाग तयार करून घेतलेत. आता ह्याला काय करायचं आहे आपल्याला, ज्या बाजूनी कट केलेलं आहे ती बाजूनी असे व्यवस्थित असे प्रेस करायचे आहे. प्रेस करून झालं तर हाताने थोडेसे हे करायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही लाटणाने हे लाटायचे आहे. तर आता मी बघा दाखवते तुम्हाला. तर असे हे अलगद हाताने करायचे आहे, जास्त ह्याला जोर लावायचा नाही आहे. तर असे हे बघा मी लाटलेले आहेत. तर असे हे मी सगळे करून घेते. तर ह्याला पीठ वगैरे लावायची परत गरज नाही आहे. आणि आता मी गॅसवर तेल ठेवून चांगलं असं गरम केले, कडकडीत असं गरम करायचं नाही, मीडियमच असं गरम करून घ्यायचं. आणि मग हे चिरोटे घालायचे आणि गॅस बारीक ठेवलेला आहे मी. आणि हे चिरोटे मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तर आता हे बघा एका बाजूनी पलटी करून घेते मी. तर तेलाचे जे थोडे थोडेसे बुडबुडे असे कमी होतात, तर मग तेव्हा तुम्ही चिरोटे हे पलटी करायचे आहे. आणि असे हे दोन तीन वेळा असे पलटी करून घ्यायचे. आणि कुणाकुणाला असे सफेद चिरोटेच आवडतात, पण मला जर असे सोनेरी रंग असे आवडतात, तर मी जर अजून परतणार हे झालेले आहेत तरी आता मी थोडेसे अजून एकदा थोडेसे भाजून घेते. मला असा सोनेरी रंग आवडतो चिरोट्यांचा. तर आता हे मध्ये मध्ये असे अलटून पलटून घ्यायचे आहे. तर आता हे चिरोटे रेडी आहेत. आता हे मी काढून घेते. बघा मस्त असा सुंदर कलर आलेला आहे. तुम्ही पाहिजे तर तुम्ही सफेदसुद्धा ठेवू शकता, पण असे पण खूप छान टेस्टी लागतात. तर हे कसे वाटले चिरोटे हे मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि जर या चिरोट्यांमध्ये काय काही चुकलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा, मी परत एकदा नक्की ट्राय करेन तुमच्यासाठी. आणि हे चिरोटे जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.